नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, हेल्थ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये लहान मुलांचं दात येणं याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती बघणार आहोत. त्यामध्ये खास करून लहान मुलांना दात कधी यायला पाहिजे, दात येत असताना त्यांना काय काय त्रास होतो, दात येत आहेत हे कसं ओळखायचं, दात येण्याची प्रक्रिया सहज, सोपी, सुलभ कशी होईल, बाळाला त्रास न होता त्याला दात कशा प्रकारे येतील आणि यासोबतच दात येण्याच्या प्रक्रियेमध्ये होमिओपॅथिक औषध उपचार पद्धती कशा प्रकारे चांगली गुणकारी ठरू शकते याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या बाळाच्या दात येण्याच्या प्रक्रियेच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पाहिला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या बाळाचं दात येणं हे अत्यंत सोपं करता येईल, यात शंका नाही. चला तर मग पाहूया. त्याआधी एक छोटीशी विनंती करतो, जर हेल्थ मराठी हे चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येते, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मग पाहूया. सगळ्यात सुरुवातीला थोडक्यात माहिती घेऊया balala dat कधी येतात. तर बाळ साधारण 6 महिन्याचं झालं की त्याला दात यायला सुरुवात होते. सगळ्यात पहिल्यांदा साधारणपणे खालचा पुढचा दात येतो, त्याच्यानंतर मग वरचे समोरचे दात यायला लागतात. बाळांच्या नुसार त्या दात येण्याची प्रक्रिया ही वेगवेगळी असते. 6 महिन्यापासून ही दात येण्याची प्रक्रिया सुरू होते, ते वयाच्या 3 वर्षापर्यंत ही चालूच असते. बाळ ज्यावेळेस 1 वर्षाचं होतं त्यावेळेस त्याला 6 दात असतात स्वाभाविकपणे, आणि बाळ ज्यावेळेस 1.5 वर्षाचं होतं त्यावेळेस त्याला साधारणपणे 12 दात असतात आणि ज्यावेळेस 2 वर्षाचं होतं त्यावेळेस त्याला 16 दात असतात. आता पाहूयात बाळाला दात यायला लागल्यानंतर त्याला त्रास काय काय होतो. बाळ जास्त चिडचिड करायला लागतं, कारण नसताना रडायला लागतं, लाळ गाळायला लागतं आणि दरम्यानच्या काळामध्ये त्याच्या हिरड्या सतत सळसळ करत असल्यामुळं तो काहीतरी तोंडामध्ये टाकून काहीतरी वस्तू चघळणं किंवा त्या वस्तूला हिरड्याने चावणं, दिसेल ती वस्तू तोंडामध्ये घालण्याचा प्रयत्न करत असतं. काही नाही मिळालं तर बोट चघळणं किंवा अंगठा चावणं असेही प्रकार आपल्याला दिसून येतात. आणि या सगळ्यांमुळं बाळाला संसर्ग होण्याची शक्यता असते. म्हणजे कुठलीही अस्वच्छ वस्तू जर बाळ तोंडामध्ये टाकत असेल तर त्याचं इन्फेक्शन बाळाला होऊन त्याला जुलाब व्हायला लागतात. म्हणून बहुधा आपण दात येण्याच्या प्रक्रियेमध्ये बाळाला जुलाबाची लक्षणं आपण बघत असतो आणि बाळाला ह्या जुलाबामुळे अजून जास्तीचा त्रास होतो. त्याला शरीरातलं पाणी कमी होऊ शकतं, बाळाला अशक्तपणा येऊ शकतो, बाळ अजून कोमेजून जाऊ शकतं आणि बाळ अजून जास्त आजारी पडू शकतं. त्यामुळं आपण ह्या गोष्टी नीट लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. या काळामध्ये बाळाच्या हिरड्या सुजलेल्या असतात, त्या जास्त संवेदनशील होतात. त्याच्या गालाला सुद्धा हात लावला तरी ते रडायला लागतं. कधी कधी गाल लाल होतात, गालावरती पुरळ अर्थात रॅश सुद्धा येऊ शकते. सौम्य प्रकारचा ताप असतो, कधी कधी नाकाला पाणी असतं, डोळे लाल होतात, डोळ्यामधून सुद्धा पाणी येत असतं. बाळाची झोप पुरेशी होत नाही, झोपेमधून ते वारंवार ह्या दुखण्यामुळं उठायला लागतं, खायला नको म्हणतं, अंगावरचं दूध प्यायला नको म्हणतं आणि बेचैन असतं, अस्वस्थ असतं. बाळ सतत चिडचिड करत असतं. त्याला घेऊन फिरलं किंवा काही खेळणी खेळवली तरी सुद्धा ते ऐकायला तयार राहत नाही. आता पाहूयात बाळाला दात येत असताना आपण काय काय करायला हवं जेणेकरून बाळाची दात येण्याची प्रक्रिया ही सुलभ होईल, बाळाला जास्तीचा त्रास होणार नाही. बाळाच्या हिरड्या ज्या आहेत त्या मऊ कॉटननी किंवा मऊ कपड्यांनी जो की स्वच्छ असेल त्यांनी हळूहार मसाज करा किंवा काही नसेल तर आपला हात स्वच्छ धुवून बोटांनी सुद्धा आपण हळूवार अशी संपूर्ण हिरड्यामध्ये मसाज करू शकतो. बाळ जर सतत लाळ गाळत असेल तर स्वच्छ कपड्यानं त्याचं तोंड किंवा आजूबाजूचा जो भाग आहे तो पुसून घेतला पाहिजे, जेणेकरून आजूबाजूच्या वातावरणातील संसर्ग बाळाच्या तोंडात लाळेमार्फत जाणार नाही. बाळाचे हात वारंवार स्वच्छ धुवा, कारण बाळ या दरम्यान सतत तोंडामध्ये हात किंवा बोट घालत असतं. शक्यतो बाळ तोंडामध्ये हात घालणार नाही किंवा इतर कुठल्या वस्तू घालणार नाही याची आवर्जून काळजी घ्या. बाजारामध्ये टीथिंग रिंग मिळतात, त्या रिंग जर बाळाला चावायला दिल्या तर अजून फायदेशीर ठरू शकतं. मात्र ही रिंग देत असताना दरवेळी ती स्वच्छ असेल याची काळजी घ्या, कारण बऱ्याचदा आपण रिंग देतो आणि बाळ कुठंतरी ते धुळीमध्ये किंवा घाणीमध्ये टाकतं आणि परत तोंडामध्ये घालतं आणि मग संसर्ग होण्याची शक्यता असते. त्या अशा वेळेला आपण जरूर काळजी घ्यावी. आता पाहूयात बाळाला दात येत असताना आपण काय करायला नाही पाहिजे. बाळाच्या सहज हाताला येतील अशा धारदार किंवा टोकदार वस्तू जवळ ठेवू नका. बाळाला चघळण्याच्यासाठी कुठलीही छोटी वस्तू देऊ नका, कारण ती छोटी वस्तू चघळत असताना बाळाच्या श्वासनलिकेमध्ये किंवा अन्ननलिकेमध्ये अडकू शकते आणि अजून जास्त गुंतागुंत होऊ शकते. कुठलंही औषध मनाने देऊ नका. बाळाच्या हिरड्यांना कुठलाही पदार्थ लावू नका, जसे की बरेच जण मध लावतात किंवा कुठला तरी मलम लावतात, जेली लावतात, तर असा अजिबात करू नका. आता दात यायला सुरू झाल्यानंतर बाळाला डॉक्टरांकडे कधी घेऊन जायचं ते नीट लक्ष देऊन ऐका. जर बाळ सतत किरकिर करत असेल, रडत असेल, अजिबातच खात नसेल, चालू असलेल्या औषधाला बाळ व्यवस्थित प्रतिसाद देत नसेल तर त्याला लवकरात लवकर डॉक्टरांकडे घेऊन जावा. बाळाला सततचा तीव्र स्वरूपाचा ताप असेल तर, बाळ अजिबात खात नसेल किंवा अंगावरचं दूध पित नसेल, जुलाब जास्तीचे होत असतील, त्या जुलाबामध्ये रक्त येत असेल आणि ह्या जुलाबांच्या मुळे जर बाळाला 8 तासापेक्षा जास्त वेळ लघवी झाली नसेल तर बाळाला डिहायड्रेशन, त्याच्या शरीरातलं पाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालंय, अशा वेळेला ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. अपेक्षित वयापेक्षा जर दात येण्याच्यासाठी 2 महिने उशीर झाला तर डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या.
कारण मगाशीच मी बोललो की प्रत्येक बाळाची दात येण्याची प्रक्रिया, दात येण्याचा जो कालावधी असतो, जे वय असतं हे वेगवेगळं असतं. साधारण 7व्या 8व्या महिन्यामध्ये बाळाला दात येणं अपेक्षित असतं आणि 9-10 महिने झाले तरी दात येत नसतील तर अशा वेळेला डॉक्टरांचा नक्कीच सल्ला घ्या. आता पाहूया दात येण्याच्या प्रक्रियेमध्ये होमिओपॅथिक औषधी कशी गुणकारी ठरू शकते. मित्र हो, होमिओपॅथिक औषधी ही वर्षानुवर्ष दात येण्याच्या प्रक्रियेमध्ये की गेल्या कित्येक काळापासून वापरली गेलेली आहे आणि याचाच अर्थ होमिओपॅथी ही या दात येण्याच्या प्रक्रियेमध्ये गुणकारी आहे, जेणेकरून बाळाचे दात हे सहज सुलभ येतील, बाळाला जास्तीचा त्रास होणार नाही. कुठल्या आईला वाटतं की आपल्या बाळाला त्रास व्हावा? कुठल्याच आईला वाटत नाही. त्यामुळं होमिओपॅथी ही अत्यंत चांगली, कुठलाही साईड इफेक्ट नसणारी आणि बाळ सहज खाईल अशा प्रकारच्या ह्या गोड गोळ्या असतात. त्यामुळे लहान मुलं तर खूप चांगल्या प्रकारे आवडीनं ही औषधं खातात आणि बाळाची दात येण्याची प्रक्रिया ही सोयीस्कर होते. कुठली कुठली औषधं चांगल्या प्रकारे काम करू शकतात. अर्थातच ही औषधं आपल्याला तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायची आहेत. जर बाळ सतत चिडचिड करत असेल, बेचैन असेल, झोपत नसेल आणि खायला किंवा अंगावरचं दूध प्यायला अजिबात नको म्हणत असेल तर चामोमिला हे औषध अत्यंत चांगलं आहे. बाळाला ताप येत असेल, बाळाच्या अंगात रक्त कमी असेल, त्याच्यामुळं बाळ पांढरट पडलं असेल, अर्थात त्याला ॲनिमिया असेल तर फेरम फॉस हे औषध चांगलं काम करू शकतं. बाळाला सर्दी खोकला झाला असेल, नाक वाहत असेल आणि ताप असेल, यासोबतच चेहरा लाल बुंद झाला असेल तर अशा वेळेला बेलाडोना हे औषध चांगलं काम करू शकतं. पोटात तीव्र स्वरूपाची कळ येऊन जुलाब होत असतील आणि बाळ कळकळून रडत असेल तर अशा वेळेला मॅकफॉस हे औषध चांगलं काम करू शकतं. बाळाला सारखी सारखी शी होत असेल, शीचा रंग हा पिवळा असेल आणि शीचा वास घाणेरडा असेल तर अशा वेळेला पोडोफायलम हे औषध अत्यंत गुणकारी ठरू शकतं. आणि जर बाळाच्या शीचा रंग हा हिरवट असेल तर अशा वेळेला चामोमिला हे औषध अत्यंत फायदेशीर ठरतं. यासोबतच कॅल्केरिया फॉस हे सुद्धा औषध अत्यंत चांगलं काम करतं जर बाळाला उशिरा दात येत असतील तर. मित्र हो, ही सगळी औषधं तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं अत्यंत गरजेचं असतं, तर आणि तरच ती औषधं चांगल्या प्रकारे काम करू शकतात, अन्यथा त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद.